तर गाईज बघा, आम्ही आता बसलो जेवायला. भूक लागली तुला? मंदिरामध्ये बघा, आम्ही आता रिक्षामध्ये चाललोय मंदिरात. नाश्ता वगैरे केला, आता चाललोय मंदिरात. हे स्विमिंग पूल आहे, पडशील वगैरे हा? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता वाजलेले आहेत 7:30 आणि आम्ही आता निघालो आहोत शिर्डीला. पूजा आणि मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही जाणार आहोत. आता आम्ही निघतोय. 8:58ची आम्हाला ट्रेन आहे शेलूवरून. परत आम्ही तिथून जाणार डायरेक्ट ठाण्याला आणि ठाण्यावरून आम्हाला लक्झरी बस आम्ही गेलेले. माझे मित्र आहेत, त्यांची फॅमिली आहे आणि माझ्यासोबत माझी बायको आहे. तर आम्ही आता निघतोय, थोडंसं जेवण वगैरे करतोय. 8:58ची ट्रेन आमची तयारी तर झालेली आहे. काहीच बॅग वगैरे आमची पॅक झालेली आहे, बॅग वगैरे तर आम्ही भरलेली आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतो डायरेक्ट इथून. थोडं उशिरा निघतो आम्ही मग आणि तुम्हाला डायरेक्ट भेटेल स्टेशनला. आम्हाला इथून शेलूवरून आहे 8:58ची ट्रेन. ट्रॅव्हलिंगचा हा व्हिडिओ असणार आहे, ब्लॉग हा ट्रॅव्हलिंगचा असणार आहे. तिथे गेल्यावर दुसरा ब्लॉग पण तुम्हाला बघायला भेटेलच. साईबाबांचं दर्शन घेणार आहोत. पूजाला सोबत घेऊन चाललोय आणि बसने चाललोय. ठीक आहे, तर बस कशी असणार आहे, आमचा प्रवास कसा असणार आहे, तर तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की बघा मित्रांनो. ठीक आहे, तर चला पहिले आपण जेवून घेऊ आणि आपण निघू मित्रांनो. चला गाईज, आम्ही निघतो आता, 7:45 झाले. चला आम्ही निघतो. जय, आम्ही निघतो. चल जरा जायचं मोबाईल आईचा पाया पडू दे जरा, बाबांच्या पाया पडू दे. चला आता निघू आपण डायरेक्ट, भेटू स्टेशनला. तुम्हाला शेलू स्टेशनला भेटतो काय, शेलू स्टेशनला. ओके जय, चला जय जय आला सोडायला. चलो गाईज, आम्ही निघालो.
आता गडबड चालू आहे. चला बाय बाय, निघून जा. कमीच जड आहे ती.
चला bye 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 guys, bye bye.
Bye bye.
जय चल गाईज, मी आता आलो इथे तिकीट काढतोय. 2 तिकीट घेतोय आम्हाला, ठाणा सिंगल 2. गाईज तिकीट घेतलेली आहे आपण आता. ठीक आहे, आता आपण निघतोय. आपल्याला ट्रेन आहे 8:58ची ट्रेन आहे, कारण त्याच ट्रेनला आम्हाला जायचे, अजून वेळ आहे. तर दोन तिकीट आपण काढलेले आहे सिंगल. ठीक आहे, तर चला आपण निघू मित्रांनो आता इथून. तुम्हाला डायरेक्ट भेटतो ठाण्याला. गाईज हे बघा पूजा बसले ची बॅग आणि आम्ही आता निघालोय शिर्डीला. ओम साईराम. बाबा का बुलावा आया है. चलो अभी हम चलते शिर्डी. शिर्डीला नेईल रे तुला, शिर्डीला नेईल.
तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय. आपली ट्रेन आता येते थोड्या वेळात, तर तुम्हाला आपण डायरेक्ट भेटणार ठाण्या स्टेशनला. ओके मित्रांनो, बाय बाय. गाईज, आम्ही आता पोहोचलो ठाण्याला आणि बस येते आमची आता 10-15 मिनिटात बस येणार आहे. ठीक आहे. हे बघा पूजा पण इथे बसले आणि इकडे ही बघा, अरे बाबा बाबा बाबा, ए बाबू. तर चला मित्रांनो, आता आपण निघू. आपली बस येणार ना, बस मला दाखवतो कशा पद्धतीने स्लीपर असते ते. गाईज, आम्ही पोहोचलो, झोपलो होतो मस्त, आता पोहोचलो. क्लायमेट बघा इकडचं, एकदम जबरदस्त क्लायमेट आहे, खतरनाक क्लायमेट आहे गाईज. 6 वाजता पोहोचलो आम्ही इथे, तुझ्या पाठीमागे. आणि आता आम्ही चाललो रूम वरती, पहिले फ्रेश वगैरे होतो. आणि हे बघा पूर्ण रात्रभर झोपलो होतो, मध्ये उठलो मी, चहा वगैरे येतो तुम्हाला आवाज दिला मी त्या कसाऱ्याला. हा. तर चला मित्रांनो, हे बघा शिर्डीचं वातावरण बघा इथलं कसं मस्त आहे, क्लायमेट एकदम जबरदस्त आहे. चला जाऊ दे जा, एवढी काय जड नाही बॅग, आरामात घेतली. चला शिर्डीवाले बाबा. बाकी जबरदस्त क्लायमेट आहे, एक नंबर क्लायमेट. चला काय, आता आपण जाऊ डायरेक्ट रूमवरती.
पौराणिक हॉटेल आहे.
रूमवरती गेल्यानंतर फ्रेश होऊ थोडा आणि नंतर आपण दर्शनासाठी निघणार आहोत. दर्शन झाल्यानंतर मग सगळं दाखवणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये, ठीक आहे.
क्रॉस कर.
गुड मॉर्निंग सर्वांना, ओम साईराम. गाईज, आत्ता आम्ही फ्रेश वगैरे झालोय, कपडे वगैरे घातले ते बघा कसं वाटतंय सांगा मला. तर पूजाची पण तयारी झाली, पूजा पण आता निघते. तर आम्ही आता इथून निघतोय, थोडं नाश्ता वगैरे करतो, चहा वगैरे घेतो आणि मग तिथून निघणार आहोत डायरेक्ट बाबांच्या दर्शनासाठी. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेलच. किती गर्दी असणार आहे, काय असणार आहे सर्व तुम्हाला मी दाखवेल. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी काढण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर. हा इथला क्लायमेट बघा मित्रांनो, हे बघा क्लायमेट बघा किती सुंदर क्लायमेट आहे गाईज, जबरदस्त. आणि इथं मूर्ती बघा, आपण इथेच रूम घेतलेला आपल्या इथे, एकशे एक मूर्ती आहे, फक्त बाबांच्याच मूर्त्या आहेत, दुसऱ्या पण मूर्त्या आहेत इथे. ठीक आहे, बघा एकदम जबरदस्त क्लायमेट आहे. आणि आज पाऊस पण थांबलेला आहे बाबांच्या आशीर्वादाने. आज दर्शनासाठी बोलावा आलेला आहे आपल्याला. हा बाबांनी बोलवलंय आपल्याला इथे आणि आपण इथे आलोय. भरपूर वर्षातून मी पहिल्यांदाच शिर्डीला आलेलो आहे, कारण योगच आला नाही शिर्डीला येण्याचा. मित्र वगैरे खूप येत होते, कधी इच्छा झाली नाही आणि अचानक म्हणजे आज लग्न झालं की काही माहिती नाही, अचानक मी आलो शिर्डीला.
आणि आज दर्शन घेणार आहे बाबांचं. खूप मस्त वाटतंय, मन प्रसन्न होतंय बाबांचं दर्शनासाठी. एक एक्सायटेड आहे मी दर्शनासाठी, दर्शन घेण्यासाठी बाबांचा. तर चला मित्रांनो, आता आपण इथून निघतोय रूमवरून. इथं आपण रूम घेतलेला आहे आणि इथून आपण निघणार आहोत. चहा घेणार आपण, चहा नाश्ता करणार आणि तिथून आपण निघणार दर्शनाला. मित्रांनो, येताना गाडीमध्ये मी काही व्हिडिओ वगैरे बनवली नाही, कारण गेल्या गेल्या डायरेक्ट, कारण लेट आली गाडी. 12:15ला बस आली आम्हाला तिल्हात नाक्यावरून, ठाणा तिल्हात नाक्यावरून आम्ही बस आम्हाला भेटली. तिथून आम्ही बस पकडली, तिथून डायरेक्ट झोपलो. डायरेक्ट 6 वाजता इथे आम्ही पोहोचलो मित्रांनो. ठीक आहे, 2:30 वाजता एक कसाऱ्याला गाडी थांबलेली होती, तर तिथे नाश्ता वगैरे केला, बाकी सर्व झोपले. मी चहा वगैरे घेतला आणि परत झोपलो. डायरेक्ट आपण 6 वाजता इथे उतरलो. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल. तर चला, तयारी वगैरे झालेली आहे, पूजेची पण तयारी झाली, तुम्हाला मी दाखवतो पूजेने कशी तयारी केलेली. ओके, चला गाईज, आम्ही आता निघालो, नाश्ता वगैरे करतो. पूजेची तयारी झाली, बघा पूजा कशी दिसते. तर आम्ही आता चाललो डायरेक्ट चहा वगैरे घेतो आणि तिथून आम्ही जाणार डायरेक्ट बाबांच्या दर्शनासाठी. आणि आम्ही आज बाबांचं दर्शन घेणार आहोत. उद्या सकाळी इथून निघायचे आम्ही. चला आपण जाऊ पहिले आता हॉटेलला, नाश्ता वगैरे करू, चहा वगैरे घेऊ काहीतरी, नाही. चला मित्रांनो. गाईज, आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये. बघा, आम्ही आता रिक्षामध्ये चाललोय मंदिरात. नाश्ता वगैरे केला, आता चाललोय मंदिरात. काय क्लायमेट आहे,
रिक्षावाल्यांचाच येणार ना फोटो.
रिक्षावाल्यांचा येणार. तर चला गाईज, आपण आता बाबांच्या दर्शनासाठी निघालोय मंदिरामध्ये. तर आता तिथे जाऊन चप्पल वगैरे साईडला काढायचे.
हॅलो.
ठीक आहे, आपण नाश्ता केला मस्त, मसाला डोसा वगैरे आपण नाश्ता केला.
हा. हा. हा.
सांबार नव्हता बरोबर, आयला एकदम बकवास सांबार,
काला
अशी वाट लावली नाश्त्याने.
काला हल्दी.
आता जेवण चांगलं करायला लागेल.
हल्दी हल्दी ना.
चला गाईज, आम्ही आता निघतोय.
कलाकी.
हे बघा, सर्व आहेत, मोना आहे, पूजा आहे, मी आहे.
कलाकी. हा. कलांकी. कलांकी.
गाईज, एक नंबर दर्शन झाला आमचा आणि दर्शन घेऊन आम्ही आलो. आता आम्ही आलो जेवायला. जो महाप्रसाद आहे बाबांचा, तिथे आम्ही जेवायला आलोय. सर्व पूजांनी खरेदी वगैरे सर्व केली, पूजांनी पण. ठीक आहे, मोना पण खरेदी वगैरे केली. तर आता जातो, पास काढतो आणि जेवण घेतो आम्ही. तर वेळ झाले, 4:15 झाले. दर्शन घेण्यासाठीच वेळ गेला मित्रांनो. ठीक आहे, दर्शन घेण्यासाठी आमचं इथं नाना आम्हाला दर्शन किती वाजता झालं आपला? 3:30ला ना?
3:30 वाजता दर्शन झालं. आलो होतो आम्ही 12 वाजता, नाही सॉरी 10 वाजता आलो होतो आणि 3 वाजता दर्शन झालं.
बारा नाही, 10ला.
म्हणजे किती तास आम्ही होतो हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे पहिला दिवस, पहिलाच आमचा टाईम होता कुठे दर्शन घेण्याचा. शिर्डीला मी कधी आलो नव्हतो, पहिल्यांदा मी शिर्डीला आलो होतो. पूजा पण पहिल्यांदा शिर्डीला आले, ठीक आहे.
चला.
आणि पहिल्यांदा आम्ही दर्शन घेतला, दर्शन खूप मस्त झाला, मन प्रसन्न झाला. आता आपण चाललोय इथे जेवायला, महाप्रसादाच्या इकडे आपण जेवायला चाललोय. हे बघा कुपन वगैरे आपण सर्व केलेले आहेत. डायरेक्ट जायचं का? हे बघ गाईज, हे बघा आम्ही चाललो होतो वॉशरूमला आणि इकडे बघा कशी झाडं आहेत, एक नंबर वातावरण इथे आणि एकदम एकदम मस्त. आणि इकडे जेवणाचं इकडे आहे, जे आपण महाप्रसादाचं जे बोलतात ना महाप्रसाद आले ते इकडे. आता इकडे आपण जेवणार आहोत. तर चला आपण पहिले आपण चाललो तिकडे.
बोल जोरात.
अरे जे जोरात म्हणजे किती जोरात बोलायचं आज, लाजाचं काय. पूजा बघा, पूजा पूजा बोल.
लाजायचं नाही, लाजायचं कशाला?
हा हा. आणि खूप अशी पब्लिक, एवढी पब्लिक होती ना दर्शनाला, खूप पब्लिक होती. 4-5 तास आमचे दर्शनासाठी गेलेत. दर्शन खूप मस्त झाला आणि बाबांचा बुलावा आला होता आणि 100% आम्ही इथे पोहोचलो.
पूजा इकडून ना शॉर्टकट आपल्याला एवढं.
पहिल्या टाईम आमचा दर्शन झाला. खूप VIP पण
हा.
आधी
होता दर्शन, पण आम्हाला VIP दर्शन नव्हतं पाहिजे होता, कारण पहिलाच टाईम होता, त्याच्यामुळे आम्ही VIP दर्शन नाही घेतला मित्रांनो. ओके,
नेक्स्ट टाइम घेऊ नक्की.
नेक्स्ट टाईम आम्ही VIP दर्शन घेऊ. आता कसं पहिला टाईम असल्यामुळे ना थोडासा त्रास सहन करायला पाहिजे ना. आपला योग कुठपर्यंत योग आहे हा तर बघायलाच पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही VIP दर्शन नाही घेतलं, आम्ही डायरेक्ट लाईनीमध्ये राहिलो आणि त्या लाईनीमध्ये आम्हाला 5 ते 6 तास गेले गाईज. ओके, तर चला आता आम्ही चाललो डायरेक्ट
चला आता जेवायला, भूक लागलेली आहे आपल्याला.
जेवायला. खूप भूक लागली, तुम्हाला दाखवतो जेवण कसं असणार आहे गाईज. गाईज हे बघा किती ताट आहेत बघा. हा भोजनालय आहे महाप्रसादाचा फ्रीमध्ये. तर आम्ही पहिल्यांदाच आलो ना, त्याच्यामुळे इथे चव घ्यायची आम्हाला, कशी चव येते. गाईज बघा आम्ही आता बसलो जेवायला. भूक लागली तुला? पूजाला लागली भूक आणि आता आम्ही जेवतो. पहिले जेवायला बघू. इकडे पाठीमागे बघा फुल लाईन, फुल लाईन. गाईज जेवण आलेलं आहे, हे बघा खूप मस्त जेवण आहे. तर आता जेवण घेऊ गाईज, जेवण वगैरे आलेलं आहे. हे बघा सगळ्याचं जेवण वगैरे आलेलं आहे. आता आपण जेवण घेऊ, पूजा पण जेवते.
गाईज, जेवल्यानंतर तुम्हाला भेटतो. ओके गाईज, आम्ही आता आलोय गार्डनला आणि इथे शिर्डीमध्ये गार्डन आहे, मोठा गार्डन आहे बघा ना, मोठा गार्डन. या गार्डनमध्ये आम्ही आज सध्या आलो फिरायला आणि हा पूर्ण संस्थेचाच आहे, फक्त भक्तिनिवास म्हणून आहे, सर्व संस्थेचाच आहे. आणि खूप असं आहे म्हणजे लहान मुलांच्यासाठी खेळण्यासाठी आहे आणि एकदा एकदा बोलतात ना सिनियर सिटीजनसाठी बसण्यासाठी आहे. हा, आणि खूप सुंदर असं हा गार्डन आहे मित्रांनो. आणि ते आम्ही आता सध्या फिरायला आलोय, थोडंसं वातावरणाचं थोडीशी मजा घेतो इथे आणि खूप मस्त वाटतोय. हे बघ, पूजा पण माझ्यासोबत आहे. आम्ही आता दोघे पण आहेत, फॅमिली आहे सर्व. आणि इकडे बघा ही झाडी बघा किती सुंदर आहे बघा ना, हे बघा.
बाबूचं झाड हो, ही झुलते ते झाड पुढे जा. हे इधर देख.
चला गाईज, मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर ठीक आहे, तर गाईज बघा, आणि पूर्ण सर्व संस्थेचं जे जे आहे ना भक्तिनिवास, सर्व संस्थेचाच आहे. हे बघा इकडे पण मस्त गार्डन आहे. हे बघा पूर्ण प्लेन आहे, खूप मोठी जागा आहे इथे, खूप मोठी. हे बघा, हे बघा, खूप मोठी जागा आहे आणि खूप मस्त वाटतो इथे फिरण्यासारखं. आता आम्ही जेवण केला तिथे, कुठे महाप्रसादाला येते तशी आम्ही जेवण केला. खूप सुंदर जेवण होतं, खूप म्हणजे खूप मस्त एकदम जेवण होता. जेवला मी पोट भरून व्यवस्थित आणि दोन दोन भाज्या होत्या, चपाती होती आणि डाल भात, मस्त एकदम जेवलो एकदम भारी. आणि आता आम्ही आता निघतोय इथून, आता निघून डायरेक्ट आम्ही रूमवरती, जिथे रूम आम्ही घेतो ते रूमवरती निघणार आहोत. संध्याकाळचं जेवण पण तुम्हाला मी सांगेन आणि संध्याकाळी हा ब्लॉग मी एंड करेल मित्रांनो, ठीक आहे. तर चला, हे बघा पूजा एकटीच चालले कुठे. पूजा काय बघायला चाललंय?
अरे वॉटरफॉल आहे, वॉटरफॉल, वॉटरफॉल चालू नाही.
स्विमिंग पूल बघायला चालले. हे बघा इकडे पण LED लावलेली, इकडे बाबांचं दर्शन इथून पण तुम्ही लाईव्ह घेऊ शकताय. बघा बाबांचं दर्शन, ठीक आहे. आणि वरचा क्लायमेट बघा, पूर्ण पावसाने भरलेलं आहे, पूर्ण पावसाने भरलेलं बघा. पण आज आमचं एवढं भाग्य आहे की सगळीकडे पाऊस आहे, पण मी जसं निघालोय तसं पाऊसच नाही आम्हाला भेटला. शिर्डीमध्ये पण नाही पाऊस भेटला, पूर्ण दिवसभर शिर्डीमध्ये पाऊस नाही आज, पूर्ण दिवसभर. म्हणजे आज आमचा बुलावा आम्हाला आलेला होता बाबांचा आणि बाबांनी आज सर्व आमचं जे आमचं दर्शन आहे आमच्याकडून करून घेतलं, ते हेच आमचं भाग्य आहे. मस्त वाटलं. हे बघा पूजा काय करते, हे स्विमिंग पूल आहे, पडशील वगैरे हा?
पाणी
तर चला मित्रांनो, इथून आम्ही आता निघतो डायरेक्ट रूमवरती मित्रांनो. ओके, डायरेक्ट ब्लॉग एंड करू आपण ब्लॉग रूमवरती. गाईज, आम्ही आता गार्डनमध्येच आहोत आणि गार्डनमध्ये आता ब्लॉग एंड करतोय, कारण रूमवरती जाणार होतो, पण रूमवरती जायचं कॅन्सल झालं आहे ॲक्च्युली. आम्ही नंतर बोललो आता इथेच ब्लॉग एंड करू. तर आमचं आज जो दर्शन होता, बाबांचं दर्शन एकदम मस्त झालं आणि खूप मस्त दर्शन झालं. 5 तास लाईनीमध्ये थांबलो आम्ही, पण दर्शन एकदम जबरदस्त झालं. पूजा पण पहिल्याच टायमामध्ये गेली होती आणि माझी पण पहिलीच फेरी होती, दोघांची पण पहिलीच फेरी होती. कारण बाबांची इच्छा असेल का तुम्ही दोघांनी एकत्र या. आम्ही नक्की पोहोचलो इथे, दर्शन झालं, बाबांनी सगळं करून घेतलं आमच्याकडून आणि जेवण पण केलं. जेवण पण खूप मस्त होतं, जेवण पण एकदम मजा आली जेवायला पण काहीच. ठीक आहे, गार्डनमध्ये आलो होतो. तर ब्लॉग इथे एंड करतो मित्रांनो. हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, तर भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.